नमस्ते मित्रांनो, आमच्या new smart trick या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख घाट हे पाहणार आहोत. बऱ्याच प्रश्नपत्रिकेत यावरती एखादा तरी प्रश्न येतोच, त्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे हे तुम्हाला पाठ करावेच लागतील. त्या अगोदर गेल्या वेळेस आम्ही दोन प्रश्न विचारले होते. त्यातील पहिला प्रश्न, पावसाचे मॉडेल कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाने तयार केले आहे? तर त्याचं उत्तर होतं डॉक्टर वसंत गोवारीकर. आणि दुसरा प्रश्न होता की रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याचे हिमोग्लोबिनचे टिंबटिंब टक्क्याच्या वर असावे लागते, म्हणजे जे रक्तदान करतात त्याचे हिमोग्लोबिनचे प्रमाण टिंबटिंब टक्क्याच्या वर असावे लागते. तर त्याचं उत्तर होतं 13 टक्क्याच्या वर. यामध्ये दोन जणांनी याची बरोबर उत्तरे दिली आहेत, त्यामध्ये राजेश चव्हाण आणि बिग बॉस मराठी न्यूज या दोघांचं अभिनंदन. तर चला सुरू करूया. त्या अगोदर ज्यांनी आमच्या new smart trick या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जी समोर बेल आयकॉन दिसते त्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्याला महत्त्वाचे दिसतील. ज्यांनी अगोदरच केलं असेल त्यांनी या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तर चला सुरू करूया. कोठून कोठे जातात आणि घाटाचे नाव. तर कोल्हापूर ते सावंतवाडी या दरम्यान कोणता घाट आहे? तर तो आहे आंबोली घाट. दुसरा, कोल्हापूर ते रत्नागिरी या दरम्यान कोणता घाट आहे? तर तो आहे आंबा घाट. किंवा असे सुद्धा प्रश्न येतात की आंबोली घाट कोणत्या मार्गावरती आहे? तर तो कोल्हापूर सावंतवाडी. आंबा घाट कोठे आहे? तर कोल्हापूर ते रत्नागिरी. कोल्हापूर ते गोवा या मार्गावरती कोणता घाट आहे? तर फोंडा घाट. दुसरा, कोल्हापूर ते कुडाळ या दरम्यान कोणता घाट आहे? तर हनुमंते घाट आहे. कोल्हापूर ते विजयदुर्ग या दरम्यान कोणता घाट आहे? तर करुळ घाट आहे. पुणे मुंबई यावरती कोणता घाट आहे? तर बोर घाट आहे. पुणे सातारा या दरम्यान कोणता घाट आहे? तर खंबाटकी घाट किंवा खंडाळा घाट. हा बऱ्याच प्रश्नपत्रिकेत हा सुद्धा आलेला आहे. पुणे सातारा दरम्यान कोणता घाट आहे? पुणे ते महाड या दरम्यान कोणता घाट आहे? तर तो वरंधा घाट आहे. कराड ते चिपळूण कोणता घाट आहे? कुंभार्ली घाट. मुंबई ते नाशिक कोणता घाट आहे? कसारा किंवा थळघाट, त्याला कसारा म्हणजेच त्याला थळघाट असे पण म्हणतात. पुणे ते बारामती सासवड मार्गे त्या दरम्यान कोणता घाट आहे? तर त्या दरम्यान दिवा घाट आहे. मुंबई अहमदनगर दरम्यान कोणता घाट आहे? तर तो नाणेघाट आहे.
तर हे जे घाट आहेत आणि कोणत्या मार्गावरती कोणते कोठून ते कोठे जातात आणि घाटाचे नाव हे आपल्याला पाठ करावेच लागेल, कारण यावरती एखादा तरी प्रश्न हमखास येतोच. तर सर्वांसाठी आम्ही पुन्हा दोन प्रश्न विचारणार आहोत. त्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे आम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आम्ही त्याची उत्तरे पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. प्रश्न 1, विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न नीट आहे का? विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि दुसरा प्रश्न, नाशिक जिल्ह्यात या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. प्रश्न नीट आहे का? नाशिक जिल्ह्यात या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे आम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहेत. याची उत्तरे आम्ही पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्या अगोदर आम्ही गेल्या वेळेस विचारलं होतं की आरोग्य विभागात आरोग्य सेवक सेविका या पदासाठी कोणी फॉर्म भरले आहेत का? तर बऱ्याच मित्रांनी याची म्हणजे सांगितले आहे कमेंटमध्ये की या या ठिकाणी भरलेले आहेत. त्यासाठी पुस्तके, जी पुस्तके महत्त्वाची आहेत ते आम्ही व्हिडिओच्या खाली टाकलेले आहेत त्याच्या लिंक ॲमेझॉनच्या, ते आपण त्याच्यावरती क्लिक करून खरेदी करू शकता. ते 5 ते 6 दिवसात आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे ती पुस्तके आपण खरेदी करा. सर्वांना विनंती, या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.